वाहायची गंगा, एकतेचा ध्यास जित करायचा दंगा, सदा हरित असायचा शेजार धर्म, वेशी बाहेर राहायचे सदा काळ कर्म, त्या गावकीचा बहरलेला मळा हसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना, शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. सवंगडी होते फार उदार मनाचे, मैत्रीच्या राज्यातील दिलदार राजे, सुगंधी सुरेल होते भावनेचे गीत, मनाची मनाशी न्यारी जुळायची प्रीत, त्या पाखरांची किलबिल कानी पडना, हृदयात रुजलेलं गाव दिसना, शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. वाटा मोकळ्याच होत्या नवती कवाडे, मोकळ्या मनाचे तिथे होते राजवाडे, पारावर रंगायच्या गावकीच्या बाता, क्षणार्धात सुटायच्या मनातील चिंता, त्या अंगणात त्या फुलांचा सडा पडना, हृदयात रुजलेलं गाव दिसना, शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना. आणि शेवटाला असं आहे की मीपणाचा काळ आला करपली एकी, प्रेम भावनेन लुप्त केली आहे नेकी, द्वेष मातलाय ज्याने लुप्त केले गाव, आपलेसे कुणी मना लागे नाही ठाव, हो निलेशाच्या कल्पनेला कोंब फुटना, हृदयात रुजलेलं गाव दिसना, शोधाया निघालो पण वाट गवसना, हृदयात रुजलेलं गाव दिसना.